पावसाने मंत्र्यांनाही सोडले नाही, कुटुंबातील सदस्यांचे बोटीने करावे लागले रेस्क्यू. निसर्गाचा न्याय सगळ्यांसाठी सारखाच असतो असे अनेक वेळा निदर्शनास आले आहे. सध्या पावसाने अख्ख्या राज्याला झोडपून काढले आहे. पश्चिम महाराष्ट्रात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला आहे. माजी मंत्री तानाजी सावंत यांचा वाकाव तालुका माढा येथील बंगला पुराच्या पाण्याखाली गेला आहे. याचा व्हिडिओ काढण्यात आला असून यामध्ये त्यांच्या घराबाहेरील ट्रॅक्टर, दोन फॉर्च्युनर पाण्याखाली गेल्याचे दिसत आहे. बोटीने त्यांच्या घरातील सदस्यांना वाचविण्यात आले आहे. अनेक जण बंगल्याच्या टेरेसवर थांबलेले आहेत. त्यांनाही बोटीने सुखरूप ठिकाणी नेण्यात येणार आहे. राज्यभरात भयानक पाऊस झाला आहे. हजारो गावे पाण्याखाली गेली. सीना नदीला महापूर आल्याने सोलापूर विजयपूर महामार्ग बंद होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातही मोठी अतिवृष्टी झाली आहे. यामध्ये सुमारे दोन लाख हेक्टर शेतीचे नुकसान झाले आहे. दोन लाख बावीस हजार आठशे एक्क्याऐंशी शेतकरी बाधित झाले आहेत. अकरा तालुक्यातील तब्बल सातशे एकोणतीस गावांना अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसला आहे. या महिन्यात नैसर्गिक आपत्तीमुळे सहा लोकांचा मृत्यू झाल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे.